नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा लाभ मिळणार, GR जारी होण्याची तारीख ठरली, मोठी अपडेट समोर जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी माहिती आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्या महाराष्ट्र राज्यातील हजारो सरकारी कर्मचारी एकाच गोष्टीची प्रतीक्षा करत आहेत, ती म्हणजे महागाई भत्ता वाढीची. केंद्र सरकारने नुकतीच केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ केल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल का, हा प्रश्न अनेकांना सतावतोय. आता याबाबत एक दिलासादायक माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील अधिकाऱ्यांना केंद्राच्या धर्तीवर लाभ. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या DA वाढीनंतर अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना देखील हाच फायदा मिळालेला आहे. यामुळे आता महाराष्ट्रातील राज्य सरकारच्या इतर कर्मचाऱ्यांनाही त्याचा लाभ मिळेल अशी अपेक्षा निर्माण झालेली आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा DA वाढण्याची शक्यता. मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार जून महिन्याच्या अखेरपर्यंत राज्य शासनाकडून महागाई भत्ता वाढीचा निर्णय घेण्यात येईल. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता मिळतोय आणि आता तो 55% होणार असल्याची सूचना मिळत आहे. DA वाढीचा निर्णय जून अखेरीस घेतल्यास तो जानेवारी 2025 पासून लागू होईल. याचा अर्थ की जानेवारी ते मे या 5 महिन्याच्या फरकाची रक्कम कर्मचाऱ्यांना त्यांच्या जूनच्या वेतनात मिळू शकते. यामुळे एकाच वेळी वाढीव वेतन आणि फरकाचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. अजूनही प्रतीक्षा कायम. मित्रांनो, सध्या स्थितीत हा निर्णय अद्याप अधिकृतरित्या जाहीर झालेला नाही. त्यामुळे अंतिम निर्णय आणि GR जूनच्या अखेरीसच स्पष्ट होईल. तरी देखील ही माहिती कर्मचाऱ्यांसाठी आश्वासक असून अनेकांनी याची तयारी सुरू केली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.